नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुती सरकारला दिलासा देणारी एक मोठी बातमी सध्याच्या घडीला समोर येते, ती म्हणजे राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषदेच्या बारा आमदारांबाबत ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळातील राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषदेच्या बारा आमदारांबाबत नियुक्तीच्या शिफाराची शिफारशाची यादी शिंदे सरकारने मागे घेतली होती. या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे कोल्हापूरचे नेते सुनील मोदी यांनी उच्च न्यायालयाचे उच्च न्यायालयाकडे धाव घेतली होती. परंतु ही याचिका आता मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि अमित बोरकर यांच्या खंडणीमाठाने खंडपीठाने ही याचिका फेटाळून लावली आहे. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी आणि महाविकास आघाडीमध्ये या मुद्द्यावरून वाद रंगला होता. मात्र आता या निर्णयामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.